माननीय सभासदों माननीय उपसभापति जी ओथ ऑफ इंफॉर्मेशन ओथ ऑफ ऑनरेबल मेंबर्स ओथ ऑफ इंफॉर्मेशन इज कानूनी आवश्यकता अंडर अर्थकील 99 ऑफ़ डी कानूनीशनेड सोल्मन अवकाशन डेविएशन फ्रॉम डी चॉइसन फॉर्मेट हैड पोटेंशियल टू इनवैलिडेट डी ओथ आई अर्ज़ डी अनेबल मेंबर टू कन्फ़ोर्म टू डी चॉइसन फॉर्मेट ओथ ऑफ़ अफ्फरमेशन सेक्रेटरी जनरल नॉमिनेटेड श्री उज्जवल देवराव निक मी राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेल उज्वल देवराव निकम सर मी रिपीट प्लीज रिपीट इट्स अ मराठी लँग्वेज मी उज्वल देवराव निकम राज्यसभेचा सदस्य म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याने कायद्याद्वारे स्थापित झालेल्या आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगील भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखील आणि आता जे काही कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन